विशाल यार, आज परफेक्ट रनिंग मारली तू.
भाई, यावेळेस पोलीस भरती तर काढायचीच आहे आपल्याला.
दादा, बॉल प्लीज.
हो. सगळं ठीक आहे, फक्त पायात रॉड टाकलेला आहे. पायानं पहिल्यासारखं काम होणार नाही आता.
अरे विशाल, काय म्हणते तब्येत?
चांगली आहे आता, फक्त पायाच्या ना थोडं काम नाही जमत.
Accident झाला त्या दिवशी दारू पिला होता म्हणते तू.
चल. हा, अक्षय, काही काम असेल तर सांग ना तुझ्या दुकानात, मला सध्या आवश्यकता होती.
अरे, तुझ्या ना काय काम होणार?
अरे नाही नाही, सगळं व्यवस्थित काम करतो मी.
अरे नाही रे, तुझ्या पायात प्रॉब्लेम आहे, कोण सांभाळेन तुले?
भाई, लागलो मी पोलीसमध्ये.
अरे कॉंग्रॅच्युलेशन्स भाई.
आणि विशाल, तू टेन्शन नको घेऊ रे, सगळं ठीक होईल.
अरे नाही रे, आता परिस्थितीला स्वीकारलं मी. अगोदरच्या जन्मात काहीतरी चुकलं असेल माय, पण ठीक आहे, आपल्या दोघांपैकी एकाचं तर स्वप्न पूर्ण झालंच ना.